आज मी दोन रेसिपी तयार करणार आहे, रावसचं कालवण आणि कालेट्यांचं सुकं. ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या तर लाईक कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी दोन प्रकारची मच्छी आणलेली आहे, कालेटे आणि रावस. तर ह्या दोन प्रकारच्या मच्छीच्या दोन रेसिपी तयार करणार आहे एका व्हिडिओमध्ये. ही कालेटी आहेत ती पावसाळ्याच्या सुरुवातीला आणि काही दिवसच सापडतात. सीजनल मच्छी आहे कालेट्यांची आणि ते कालेट्यांचे सुकं तयार करणार आहे. खूप चविष्ट आणि टेस्टी मश मच्छी लागते ही. आणि रावस माशाचं कालवण कालवणसुद्धा खूप चविष्ट लागतं. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी दोन प्रकारची मच्छी घेतलेली आहे. हे कालेटे आहेत. कालेटे हे पावसाळ्याचा सीझन आता जवळ आलेला आहे, मग कालेटे येतात. असे एकदम ही फ्रेश कालेटे घेतलेले आहेत, एकदम असे फ्रेश जिवंत कालेटे आहेत. आणि हे रावस घेतलेले आहेत. रावस छोटे आहेत म्हणून रावसचं मी कालवण करणार आहे आणि कालेट्यांचं सुकं तयार करणार आहे. रावसची फ्रायसुद्धा केलेली आहे, त्याची रेसिपी चॅनलवर अपलोड झालेली आहे. असे हे दोन प्रकारचे मा मच्छी आहेत. ते आता पहिल्यांदा कालेटे कापून घेणार आहे. आता कालेटे आहेत ते एक कापून दाखवणार आहे मी. असं जो डोक्याचा भाग आहे तो काढून घ्यायचा कालेट्यांचा, त्यात थोडीशी अशी घाण वगैरे असते ती काढून घ्यायची आहे. आणि नंतर छोटे छोटे पीस करायचे, म्हणजे मीडियम आकाराचे असे पीस करून घेणार आहे. कालेटे एकदम फ्रेश आहेत. असे तीन पीस करून घेतलेले आहेत आणि सगळे कालेटे आहेत ते मी कापून घेणार आहे. आणि रावस आहे तो कापून दाखवणार नाही, फक्त हे रावसची जी वरची खवलं आहे ती काढून घ्यायची, हे कल्ले वगैरे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आणि डोक्याचा भागसुद्धा मी कालवणामध्ये घेणार आहे. तर रावस आणि हे कालेटे कापून स्वच्छ धुवून घेते. आता मच्छी आहे ती साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, कालेटेसुद्धा आणि इकडे रावस मासासुद्धा. आता कालेटाना आलं लसण आणि एक हिरवी मिरची घेतलेली, एक चमचा लावून घ्यायचं. आणि अर्धा चमचा हळद आणि एक चमच मिरची पावडर. मी मसाला वापरणार नाही, घरगुती मसाला वापरणार नाही, फक्त मिरची पावडरच ह्याला वापरणार आहे. एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे लिंब हे चिंचेचं पाणी, चवीनुसार मीठ, हे मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर दहा मिनटं मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हे मसाला वगैरे आहे, आलं लसण लावलेली ती छान अशी कालेट्यांमध्ये मुरली पाहिजे. छान सुके केल्यानंतर खूप छान टेस्टी होतात हे कालेटे. आणि कालेट्यांमध्ये मिरची पावडरचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं, जरा तिखट झाले झणझणीत तर चवीलासुद्धा छान लागतात. आता हे मसाले कालून झालेले आहेत, फ्रीजमध्ये ठेवते. आता रावस माशाला मसाले लावून घेणार आहे. आता पहिल्यांदा मी रावसचं कालवण तयार करणार आहे. त्याच्यासाठी रावस माशाला थोडीशी आलं लसणची पेस्ट लावून घेणार आहे, अर्धा चमचा, आणि अर्धा चमचा हळद मिक्स करून घ्यायचं. आणि आता कालवण तयार करते. तर हे मिक्स करून घेतलेलं आहे हळद. आता इथे मी फक्त वाटण करणार आहे. वाटणामध्ये खोबरं वगैरे घेणार नाही, ओलं खोबरं. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर, हे बारीक करून घेणार आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. पहिल्यांदा रावसचं कालवण तयार करणार आहे. तर तेल घालून घेते. आता तेल गरम झालेलं आहे तर मी लसण घालून घेते. लसण लावलेलं आहे रावसला, तर लसणाचं थोडं कमी प्रमाण घेतलेलं आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे फोडणीला. रावसला सुद्धा मच्छीला हळद लावलेली म्हणून फोडणीमध्ये हळद कमी घेतलेली आहे. आता लसण छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर लसण मस्त छान परतून झालेलं आहे कुरकुरीत, त्याच्यामध्ये ही मच्छी घालून घेणार आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लोच करून ठेवायचा आहे. इथे मी वाटण केलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटोचा ते घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी थोडंसं घालायचं आहे. तर घरगुती मसाला एक चमचा, जेवढी मच्छी असेल किंवा जेवढी कालवण करायचं असेल त्या प्रमाणानुसार मसाला घ्यायचा आहे. अर्धा वाटी चिंचेचं पाणी, आणि चवीनुसार मीठ आणि हे ढवळून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. आणि जेवढं कालवण पाहिजे तुम्हाला तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, पण एकदम पण जास्त कालवण करायचं नाही, पाणी घालायचं नाही. अगदी मीडियम जर रस्सा ठेवला तर खूप छान होतं हे रावसचं कालवण. आणि कमीच साहित्य घेतलेलं आहे, ओलं खोबरं वगैरे घातलेलं नाही तरीसुद्धा खूप टेस्टी लागतं हे कालवण. आता झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट करणार आहे. तर रावसचं कालवण तयार होतंय तोपर्यंत कालेट्यांचं सुकं तयार करून घेणार आहे. आता कालेटी फ्रीजमध्ये ठेवून दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलं तरी चालेल, छान अगदी मसाला मुरतो त्याच्यामध्ये. आता मी फोडणीला घालून घेते तेलामध्ये. आता या कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, तेलाचं थोडं जास्त प्रमाण घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडंसं लसण घालून घ्यायचं आहे. लसण कालेट्यांना लावलेलं आहे, आलं लसण, म्हणून फोडणीमध्ये अगदी थोडंसंच लसण घेणार आहे. आणि थोडीशी अगदी चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. लसण कुरकुरीत होईपर्यंत परतून द्यायचं, नंतर मग कालेटं घालून घेणार आहे. लसण छान कुरकुरीत झालेला आहे, त्याच्यामध्ये ही कालेटं घालून घेणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवर सावकाश तयार करून घ्यायची आहेत. हळूच ढवळून घ्यायची आहेत आणि झाकण ठेवून द्यायचं जरा एक दोन मिनटं, नंतर मग पुन्हा ढवळून घ्यायची आहे. आता रावसचं कालवण तयार झालं आहे की चेक करूया. गॅसचा फ्लेम स्लो करते. मस्त रावसचं कालवण तयार झालेलं आहे आणि वाससुद्धा छान खमंग येतोय आणि वाटण वगैरे जास्त घातलेलं नाही तरीसुद्धा घट्टसर असं कालवण तयार झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेते. रावसचं कालवण तयार झालेलं आहे. तर रावसचं कालवण तयार झालेलं आहे. आता कालेटे बघूया, जरा ढवळून बघायचे आहेत. कालेट्यांमध्ये सुद्धा पाणी थोडंसं सुटलेलं आहे, कारण का झाकण ठेवलेलं म्हणून. आता थोडेसे हळू ढवळून घ्यायचे, सगळ्या बाजूने तयार झाले पाहिजे. कालेटे पण फ्रेश असल्यावर खूप चविष्ट लागतात एकदम.
आता कालेट्यांवर झाकण ठेवून देणार नाही, कारण का झाकण ठेवलेलं तेव्हा पाणी सुटलेलंच आहे. आता ह्या पाण्यातच छान असे तयार होतात कालेटे आणि असे सुके केले तर खूप छान चवीला लागतात, भाकरीसोबत वगैरे खायला खूप मस्त एकदम कालेटे. कोणाला जर आवडत नसतील पण ह्या पद्धतीने जर तयार केले तर नक्की आवडीने खातील, खूप छान लागतात चवीला. आता कालेट्यांचं सुकं तयार झालेलं आहे, मस्त झालेलं आहे एकदम छान. दोन तीन वेळा उलट सुलट करून घ्यायचं, मग सगळ्या बाजूने व्यवस्थित तयार होतात आणि थोडासा ओलावा राहिला ह्याच्यामध्ये तरी चालेल, खूप छान लागतात. तर असे हे कालेट्यांचं सुकं झालेलं आहे तयार. गॅस बंद करून घेते. आता इथे दोन रेसिपी तयार झालेल्या आहेत. मस्त खूप चविष्ट खमंग आणि अगदी साध्या पद्धतीने झटपट असं रावसचं कालवण किती असं छान घट्टसर झालेलं आहे, खूप चविष्ट लागतं. आणि पावसाळ्यातील मेवा म्हणजे कालेटे. कालेटे पावसाळ्यातच आता पावसाळ्याच्या सुरुवातीला किंवा पावसाळ्या त्या त्याच्यामध्ये सापडतात. वर्षभरात हे कालेटे नसतात, फक्त पावसाळ्यातच येतात. आणि असे खूप छान असे कालेट्यांचं सुक्कं तयार केलेलं आहे, खूप चविष्ट लागतं हे कालेट्यांचं सुक्कं. या दोन रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. नवनवीन रेसिपी करण्याची मला प्रेरणा मिळेल. धन्यवाद.